और ये ड्रीम बाइक रिवील,
तर आता मी जे आहे ना, मी आता शिरोणा फाट्यावरती उभा आहे आणि इथे बरेच शोरूम आहेत. तर तुम्हाला मी एक शोरूम दाखवतो. ते हे शोरूम आहे, ते ट्रायम्फ ट्रायम्फ शोरूम मध्ये आपण आलेलो आहे. का तुम्हालाही कळलं पाहिजे, माणूस असं येत नाही ट्रायम्फ शोरूम मध्ये.
वीडियो में आईफोन आईफोन है उसमें एकदम ब्लश कर रहा है रे, शर्मा रहा है
तर आता बघूया, आता आतमध्ये गेलो तुम्हाला दिसेलच आपण कशासाठी आलोय म्हणून ते.
क्या ना बस क्या
ये वाली ये वाली स्पीड टी फोर हंड्रेड है और स्पीड फोर हंड्रेड है. अरे विष्णु ऐसा बाइक कैसे मालूम क्या केरोसिन में
हम्म
कॅन्सल पाणी
ये कलर भी बहुत प्यारा लगा ये वाला पीला बहुत अच्छा कलर है.
पिला अरे तो रील देखो तो पीले वाले
अरे मैं तो मतलब विष्णु भी तो एक ले ले साइकिल,
क्या साइकिल,
ये तू ये ले ट्रायम्फ ट्राइडेंट सीधा बारह सौ सीसी. कहाँ का वीडियो बना था ये? इसका एंगल तो खराब है. हाँ कौन सा इसमें रहा?
एक्स आर इसमें क्या फर्क है? एक्स और स्क्रैम्बलर में क्या फर्क है?
स्क्रैम्बलर ही एक्स है
बोलते बोलो ना, इसमें
ये.
एक्टिंग तो है.
और ये ड्रीम बाइक रिवील, ओ भाई
इसको ब्लर कर देना, ये मेरा ट्रिक है, जब होगा ना।
<laughs> सोड खरीद लिया भाई ने खाली वो नंबर प्लेट. <laughs>
तर हा जवळ मगापासून आम्ही थांबलेलो एका गोष्टीसाठी, तर गोष्ट होणार आहे एक दोन मिनिटातच. तर आपल्या उमेरने finally Triumph Scrambler Scrambler four hundred Scrambler
ले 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 ले
lookout, एकदा लुक बघा गाडीचा. अजून काय गोष्टी आहेत त्या गाडीवर अजून जाणार आहेत. हम्म
ये हो गया. और ये अपना दोनों इसका ये है,
सगळं सामान जे आहे ते घेऊन चाललो आम्ही परत.
आ गया ट्राइडेंट और वो.
हम्म
चलो एक वाले बोल रहा हूँ.
तर जे accessories दिलेले आहेत ते पण आपल्याला लावून घ्यायचे त्या गाडीला.
तर मित्रांनो, आपण गाडी शोरूममधनं घेतली होती आणि आता तुम्हाला मी वेगळ्या जागेवर दिसत असेल आणि कपडे पण वेगळे असेल, कारण तो दिवस नाही, तो आता हा दोन दिवस आपण पुढे आलेलो आहे. कारण की पण मी तुम्हाला मी गाडी दाखवतो, accessories बसून आणलेली आहे आणि आपण काही शूट पण केलेलं आहे, ते तुम्हाला तेही दाखवतो. पहिले तुम्ही गाडी चेक करा एकदा. एक मिनटं एक मिनटं एक मिनटं एक मिनटं एक मिनटं मित्रांनो, ॲक्च्युली तुम्हाला गाडी मला तशी दाखवायची नाही आहे, तुम्हाला जरा वेगळ्या पद्धतीने मी गाडी दाखवतो. जे मी आता थोडं टाईम अगोदर जे शूट केलेलं तुम्हाला तेच मी दाखवतो. मित्रांनो, असे काही आपण व्हिडिओ शूट केलेले आणि तुम्हाला ते दाखवलं, मला कमेंटमध्ये प्लीज एकदा सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. तर मित्रांनो, असे काय गाडीचा लुक झालेला आहे, एक नंबर वाटतो, एक नंबर. चारी साईडनी बघा गाडी ना, गाडी फुल बाप वाटते, बाप एकदम एकदम खतरनाक. गाडीचा लुकच एकदम ॲग्रेसिव्ह झाला माहिती आहे का. परत ते पूर्ण आपण accessories बसवलं ना गाडीवरती, त्यानंतर पार्ट्स काय खतरनाक गाडी दिसते यार. आणि चालवताना पण एवढी जी मजा येते आणि एवढंच एकदम असं फील वाटतं की यार आपण कसं तरी नक्की बोलतात ना एकदम मोठ्या वस्तू काहीतरी बसलेलो आहे. या ओ हे बघू शकता तुम्ही, हा अँगल मस्त वाटतं एकदम, एक नंबर. चालू केलं तर एकदम गाडीचा लुकच एकदम चेंज झाला आहे. अजून तर काहीच नाही, मी तर तुम्हाला हायवेला पण दाखवतो गाडी. आता हे नॉर्मल मी चालवतोय, तर काम होतं मी आलो होतो इथे, तरी म्हणलं तुम्हाला तर चालवून दाखवतो. बाकी टाईम तुम्हाला मी हायवेवरती दाखवतोच, पण हे हेल्मेट थोडा प्रॉब्लेम मला देतो, त्यामुळे जास्त ना हेल्मेटला ना थोडं लय सांभाळावं लागतं मला, फोनला आणि हेल्मेटला. असं वाटतं घोड्यावर बसून एकदम बोलतात ना आपण टुक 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 करतोय असं वाटतं माहिती आहे का ते. मस्त वाटतं खूप एकदम या गाडीवरती. बोला वॉचीस भेट भेट ना.
हे आमच्या इथलं पूर्ण grand central, shoot grand central. तर आता सीन असा आहे की अनस पण आता येतोय आणि अनस म्हणजे खालती येईल तिथं. तर आम्ही आता चाललो चाय प्यायसाठी. फार व्हिडिओ शूट करायचे होत्या उमेरची, त्याच्यामुळे आम्ही पामब्रिजला आलेलो. हा पामब्रिजचा व्ह्यू आणि हा अनसचा व्ह्यू.
अनसचा व्यू, असा व्यू.
<laughs> अनस तर दोन तीन क्लिप राहिलेला ना उमेरच्या, तर त्या शूट करण्यासाठी आम्ही इथं आलो होतो चाय पिऊन. ते त्या घाईघाईमध्ये आम्हाला काय ते समजलं नाही, तुम्हाला दाखवायचं राहून गेलं चाय माझ्याकडनं. ते पिऊन आम्ही इथं येऊन शूट करत होतो. आयफोन गिरते गिरते बच गया मतलब बेचारा. ठीक है ठीक है, कुछ नहीं हुआ उसको, तकड़ा है.
मुंह में आ गए थे
<laughs>
जो भी थे, सब मुंह में आ गए थे एक साथ.
कुछ नहीं हुआ ना? देख एक बार वापस फ्लैश मारू क्या?
कुछ हुआ तो नहीं.
ऐसे गिरा साठ.
तो कैमरा देख उसका जरा.
नहीं नहीं
नहीं नहीं कुछ नहीं, संभाल ले भाई थोड़ा सा. इसके लिए बीस हजार उसको दिया है मैंने एक्स्ट्रा, एक चीज के लिए.
मैंने नहीं दिया.
हाँ मैंने दिया है भाई, ह्याच्यामुळेच मी ह्या फोनसाठी ऍक्च्युली
उसका भी ब्लॉग कर रहा है. अगली बार देखेगा वीडियो, बार बार देखेगा, बार बार चलेगा कि कैमरा गिरा, ऐसा क्यों कर रहा है शिवम, गले पे नमक क्यों डाल रहा है?
हाँ कि भाई संभाल के, बहुत संभाल के बाबा. मैं बता रहा हूँ उसको कि नेक्स्ट टाइम वो बोलते ना फुल एकदम ऐसा ऐसा डाल के रखेगा फिर. ऍक्च्युली आहे मोठे मोठे फोन वापरणे बोलतात ना, खूप खायची गोष्ट नाहीये, खूप हार्ड असतात बाबा सगळ्या गोष्टी. तर तिथून झाल्यावरती आम्ही ऍक्च्युली आता थोडं वॉक करतोय. आपल्या पामब्रिजवरतीच आहे आणि पामब्रिजवरती आपलं एक
हम लोग विष्णु को एड़ा बना के लेके जा रहे हैं, अभी धक्का मारेंगे <laughs> नाले में धक्का मारना है उसको.
पेढा खाणे गेले विष्णू.
विष्णु के सर पे नारियल मारेंगे.
तर वॉकिंग डिस्टन्ससाठी आम्ही इकडे म्हणजे वॉकिंगसाठी इथं आलो होतो.
मस्त ना, मस्त लगी मेरे को पसंद है गाड़ी, मस्त है मस्त.
आणि हे वॉकिंग जे आहे नेरूळ वेस्टमध्ये जस्ट पामब्रिजच्या बाजूलाच आहे.
देखिए हम लोग सब चालू है यूट्यूब यूट्यूब ब्लॉगिंग. उमेर और वो मेरा दोस्त.
आणि बऱ्याच काय गोष्टी इथं म्हणजे वॉकिंगसाठी येतात माणसं. खूप काय गोष्टी बघण्यासारख्या आहेत. तुम्ही बघता आपल्या व्हिडिओमध्ये कधी कधी.
अरे अभी बड़े लोग, अभी गाड़ी आ गई ना बाहर, बड़ी गाड़ी आ गई है.
ह्याच्या अगोदर पामब्रिज तुम्हाला दाखवलेला, म्हणजे काही लोकांना नसेल माहिती, पण आपल्या इथं पामब्रिज मोठा हायवे पण आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे, काही लोकांना नाही माहिती.
फुल चैनल उसका आगे अब आएगा इस पे रील टिकटॉक चलते, फॉलो करते रहो, फॉलो करते फॉलो करते. झाड़ को से टकरा था.
कौन सा मैटिक? अरे
फुल खाना.
वाफल खाने का प्लान कर रहे हैं? पता नहीं भाई, मेरे को तो मीठा जमता नहीं.
हा आजचा व्हिडिओ आणि आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात हे मला खूप चांगलं वाटतंय की जे मी करतो त्याच्यामध्ये तुम्ही खूप, अ, तुम्हाला आवडतायत त्या गोष्टी. तर आता हे माझे मित्र, आता आम्ही पण निघतोय आता घरी. तुम्ही आता गाडी बघून घ्या परत. ही आमच्या विष्णूची गाडी आहे, समोरची ही जी लाल आहे त्यांनी खूप सांभाळून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर ही जी तुम्हाला जी ट्रायम्फ दिसते, एक नंबर वाटते गाडी मला लय, म्हणजे एवढी आवडली ना गाडी की काय सांगू तुम्हाला, प्रमाणाच्या बाहेर आवडली आहे. तर असेच मित्रांनो आपले ब्लॉग येत राहतील आणि तुम्ही तसंच मला प्रेम देत राहा. तर भेटूया एक चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि मित्रांनो काळजी घ्या.